नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पैसे मिळणार आहेत. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा या संबंधित निर्णय झालेला आहे. मित्रांनो, प्रत्येक लाभार्थ्याला प्रति महिना किती रुपये दिले जाणार आहेत आणि राज्यातील कोणते ते 14 जिल्हे आहेत ज्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर बघूया. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत ज्यामध्ये APL म्हणजेच केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम दिली जाणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त असलेले 14 जिल्हे यामध्ये पात्र असणार आहेत. त्या 14 जिल्ह्यामध्ये ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील 8, अमरावती विभागातील 5 आणि नागपूर विभागातील 1 अशा 14 जिल्ह्याचा समावेश असणार आहे. सविस्तर जिल्हे सांगायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, धाराशिव, जालना, नांदेड आणि हिंगोली या 8 जिल्ह्यामध्ये, तर अमरावती विभागातील 5 जिल्हे ज्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा, तसेच नागपूर विभागातील एक जिल्हा म्हणजेच वर्धा, म्हणजे 8 5 13 आणि नागपूर विभागातील वर्धा हा जिल्हा, असे 14 जिल्ह्यामध्ये ही योजना लागू असणार आहे. या जिल्ह्यातील APL म्हणजेच केसरी शिधापत्रिका धारक जे काय शेतकरी असतील त्या शेतकरी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला नेमका किती लाभ दिला जाणार आहे हे आता आपण बघू. मित्रांनो, यापूर्वी 150 रुपये प्रति लाभार्थी लाभ मिळेल असं GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं, पण आता यामध्ये फेरबदल करून 170 रुपये याप्रमाणे प्रति लाभार्थी लाभ मिळणार आहे. समजा तुमच्या कुटुंबात जर का 5 व्यक्ती असतील तर 170 गुणिला 5 850 रुपये तुम्हाला लाभ दिला जाणार आहे प्रति महिना. मित्रांनो, आधी सांगितलेल्या 14 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे आणि प्रति व्यक्तीला 170 रुपये याप्रमाणे सबसिडीच्या स्वरूपात हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे पैसे आले आहेत की नाही हे नेमकं कुठं चेक करायचं या संदर्भात आपण लवकरच दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहोत.
तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.